नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण ब बनवणार आहोत mix dal fry. ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या डाळींचा वापर करणार आहे आणि दुधी भोपळ्याचा वापर करणार आहे. डाळी हा प्रोटीनचा रिच सोर्स आहे आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी तर डाळीशिवाय दुसरं ऑप्शन नाही. त्यामुळे डाळींचा वापर जर आपण वेगवेगळ्या पद्धतीने जर केला तर एक परिपूर्ण आपला ताट तयार होतं. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला एक कोवळा दुधी लागेल. दुधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, साली काढायचे आहेत आणि त्याचे बारीक बारीक फोडी करायचे आहेत. इथे मी तूर डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित धुवायची आहे आणि आपल्याला ती एक दहा मिनटं भिजत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये एक भिजलेली हरभरा डाळ पाव वाटी वापरायची आहे. इथे मी दुधी तो अर्धाच वापरलेला आहे. डाळींच्या प्रमाणात दुधी घ्यायचा आहे. हळद हिंग पाव टीस्पून टाकायचा. एक टीस्पून तेल टाका. आता हे कुकरला आपल्याला तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. आता कुकरला हे छान शिजलेलं आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊया. प्रथम व्यवस्थित ते मिक्स करून घ्या. डाळी छान शिजलेल्या आहेत. डाळ भिजवून आपण कुकरला लावली तर डाळी छान शिजतात. तेल तीन टीस्पून गरम करा. त्याच्यामध्ये जिरे अर्धा टीस्पून टाका. जिरे तडतडले की कडप कढीपत्ता टाका. व्यवस्थित कढीपत्ता भाजून घ्या. इथे एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्या. आता हिंग हळद पाव टीस्पून टाका. तेही व्यवस्थित परतवून घ्या. इथे मी आलं लसूण पेस्ट एक टीस्पून टाकलेली आहे. व्यवस्थित आलं लसूण पेस्ट भाजून घ्या. तर छान असा कांदा लालसर झालेला आहे. आता टोमॅटो दोन पिकलेले कट करून टाका. टोमॅटो अगदी मऊ होऊस तोपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. त्यानुसार चवीनुसार मीठ टाका. मिठामुळं टोमॅटो मऊ व्हायला मदत होते.
छान मऊ झालेला आहे. आता आपल्याला इथे कांदा लसूण मसाला एक टीस्पून टाकायचे आहे आणि तिखट अर्धा टीस्पून. तर व्यवस्थित भाजून घ्या. धने पावडर एक टीस्पून टाका. जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका. मंद गॅसवर सगळे मसाले भाजले की शिजलेली डाळ टाका. डाळ व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये परतवून घ्या. गरम पाणी गरजेनुसार टाका. शक्यतो ही दाल फ्राय घट्ट असते, त्यामुळे पाणी जास्त टाकू नका. आता कसुरी मेथी टाका आणि चव घेऊन मीठ टाका, कारण ऑलरेडी आपण ह्यातमध्ये मीठ टाकलेलं आहे. एक टी एक चमचा बटर टाका. कुठल्याही रेसिपीमध्ये बटर किंवा तूप टाकलं तर त्याची चव आणखीन वाढते. तुम्हाला जर आवडत नसेल बटर तर तुम्ही तूप टाकू शकता. तर मंद गॅसवर एक दहा मिनटं शिजू द्या. तर दहा मिनिटांनी आपण बघू, डाळ व मसाले सगळे व्यवस्थित शिजलेले आहेत. डाळी आणि भाज्यांचं कॉम्बिनेशन हे खूप छान असतं. या पद्धतीने तुम्ही डाळ वांगंसुद्धा करू शकता. कोथिंबीर टाका. आता आपण ही डाळ सर्व करूया. अशा पद्धतीने आपली ही mix dal fry आपण पराठ्यासोबत, भातासोबत, भाकरीसोबत कशाबरोबरही खाऊ शकतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच हेल्दी आणि चटपटीत रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.